एच एम पी व्हीला अजिबात घाबरण्याचं कारण नाही, फक्त गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क तसंच सॅनिटायझरचा वापर करा, असा सल्ला पुण्यातील संसर्गजन्य विकार तज्ज्ञ डॉक्टर अमित द्रविड यांनी दिलाय.
घाबरून जायचं
जुने आजार असलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. सामान्य स्वरूपाचा खर्दी सर्दी खोकला ही एच एम पी व्हीची लक्षणं आहेत.
हो. काल तर आमच्या इकडे म्हणजे आता आमच्या शॉपमध्ये आमच्या इकडे आले की एक मॅडम आले, त्या त्यांनी पण ते कुठेतरी वाच.
साध्या औषधोपचारानं तो बरा होऊ शकतो असंही डॉक्टर द्रविड यांनी सांगितलं.
आहे. मी असं म्हणत नाही की आपण बिलकुलच खबरदारी घेऊ नये.
हो.
खबरदारी म्हणजे काय की तुम्ही जर पासष्ट वर्षाच्या वर असाल किंवा तुम्हाला सिव्हिअर कोमॉर्बिडिटीज असतील, म्हणजे severe diabetes, severe blood pressure, आणि तुम्हाला अगदी महाकुंभ किंवा कुठं लग्नात किंवा अशा ठिकाणी जायचं की जिथं खूप लोक जमणार आहेत, तर तुम्ही मास्क वापरा तिथं जाताना.
बरं. हं. हं. बरं. ओके.
जर तुम्हाला सर्दी खोकला ऑलरेडी आहे तर अशा ठिकाणी जाणं टाळा.
हं. बरं. हां.
वारंवार हात धुवा, जे आपण कोविड नाईन्टीनमध्ये शिकलोय.
हो.
जर तुम्हाला सर्दी खोकला ताप असेल तर लवकर डॉक्टरांना जाऊन भेटा.
बरं.
या चार गोष्टी केल्या तरी आपण याच्यावर अटकाव करू शकतो.